गावचा सरपंच साडी घालून जिल्हा परिषदेत पोहोचलाय. डोक्यावर पदर आणि कमरेवर पाण्याचा हंडा आहे. संभाजीनगरच्या गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी हे आंदोलन केलंय.
चार वर्ष झाले काम चालू आहे.
गावाला पाणी मिळत नसल्याने साडी घालून त्यांनी आंदोलन केलंय.
चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय. चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही.
गावाला पिण्यासाठी पाणी देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे.
गावाला पाणी नेसत पाणी मिळत मिळालं नसल्याने साडी नेसून स्वतः सरपंचांनी हे आंदोलन केलंय.
स्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे, हे एस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, एक कोटी ऐंशी लाखाचं एस्टिमेट आहे. चार वर्ष झाले काम चालू आहे. चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय. चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. स्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे, हे एस्टिमेट आहे जलजीवन.